नमस्कार.
नमस्कार.
वासरानं दिला गुलाल घरच्या, कसं काय नियोजन झालं होतं काल?
हो. काल काल झालं होतं नियोजन, आधी 2 दिवसात झालं होतं नियोजन. पळाली गाडी चांगली, नानांचा बैल होता शिराळे.
आता सगळ्या गाड्या टॉप टॉपच्या पळवता आहे का नाही?
होय.
आपल्या वासराकडे नियोजन लागतं का पण अमर शेठ?
लागतं, पण नाही टॉपची बैल कोणाची मागत बसत.
का हो, ह्याचं कारण काय?
ते जवळच्या माणसाला बैल मागितला की तेच नाही, तसं नाही म्हणा येत नाही. आणि आपलं वासरू अजून नवीन म्हणून आपण बी नाही लय मागत.
त्यामुळे का कसं वाटतंय, पळ कसा आहे काय सांगाल?
हो. पळते चांगलं वासरू, दोन्ही साईड पळते पब्लिक.
येईल ना चर्चेत तुम्हाला वाटते? काल काहीतरी कडून आला ना एक नंबर?
100% चर्चेतला बैल. हो, कडून एक नंबर केला काल.
काल तरी होता का अड्ड्यात तुम्ही?
नव्हतो मी, काल पुण्याला गेलो होतो.
कुठल्या अड्ड्यावर?
त्या मुळशीतच होता.
कुठली गाडी पळवली काल?
काल गेलो होतो, ते बकासुरचं नियोजन होतं, तिने बोलवलं, फोन केला होता, गेलो. ती गाडी आणली तिथल्या ड्रायव्हरने, पण आपण बोलवलं होतं मला.
तुम्ही काहीतरी अमर शेठ आता मागच्या 6 दिवसापूर्वी पण तुझी गाडी चांगली पळवली ना?
हा, ते ह्याला भेवरीला पळाली होती.
कसं काय?
पळाली गाडी. ते आमचा म्हणजे तिथलाच बैल पुण्यातला आहे, इथं रेठरे धरणमध्ये असतो गुंडाभाऊपाशी. ते
कशी पडली? नियोजन कोणी केलं होतं का त्यांनीच केलं होतं?
नियोजन मामानेच केलं होतं.
हा, फक्त तुम्हाला फोन आला का जाऊया?
पळाली गाडी चांगली. हा, त्यांचा फोन आला, बैलाचं नियोजन आहे उद्या या.
काहीतरी गाडी खाल ही झाली ना, स्पीड लागली ना?
हा, गाडी खाईन कमी पळत होती, पुढं निकालात मारली फायनलला गाडी, म्हणजे सगळ्यात मागं पळत होती, 7-8 गाड्यात मागच पळत होती. 8 नंबरला हो निकालात गेली गाडी, 1 नंबर केला.
होय गाडी तर एक नंबरच केला ना?
हो.
तुमची वासरं जर पळती दिसत आहे ना रो माही ब्या काळ्या रानाला चांगला पळतोय है ना वडगावच्या मैदानाला बैल.
हो. हो, काळ्या रानाला बैलाला मोरा नसले की पळतोच बैल.
हा, काय विषय देऊ?
पाया त्याला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे कटणाला काय होतंय, मार लागतोय त्याला पळताना, पण काळ्या रानात पळतो बैल, काय नाही ते.
त्या दिवशी एक नंबर मला वाटतं सलग वडगावात फायनल आहे बैल.
हो, सलग.
त्या दिवशी अंतरात झाल्यामुळे आहे ना जरा.
होय होय.
पण त्या दिवशी एक नंबर केला, त्या दिवशी कसं कसं काय नियोजन लागलं होतं?
नियोजन झालं, सरांनी केलं होतं नियोजन. आणि म्हणजे गाडी ती पळणार आहे, तो खोंड बी चांगला पळतोय ना, दैवशेटचा ह्यांचा कुटोळांचा, ते चांगला पळतोय खोंड. आता त्यांनी बी नवीन खरेदी केल्या नाशिकची.
चांगला पळतोय.
हो, चांगला पळतोय.
कसं वाटलं गाडीचा स्पीड? सुट्टी जायची नाही पण
त्यांनी फेरत सुट्टच म्हणजे निर्वादरचे सोस.
माझ्या कसं नेमकं स्पीड लावतो आपण तुम्हाला वाटतं खाल्लं पुढे पण कुठे जास्त लावतो का सेमीला का गटाला कसं?
नाही ना, ते बैल जागेवर गाडी मोकळी करून देतोय, तळच आहे बैलाला जाम त्या तळ टाकून एकदा गेला गेला परत नाही बघत बैल माग.
हां हां,
माहिती म्हणजे कसं काय चुकारीनच म्हणजे नियोजन गणलं तरच मार खाणारा बैल आहे तो, नाही तर एक नंबर मधला बैल तो एक नंबरच करणार.
आपल्या चुकांमुळे थोडं मध्यंतरी काळ जरा हे ना.
हा, त्या आजारामुळे थोडं.
पण आता पण तुम्ही अमरशेठ तुमचं तर नियोजन असू द्या, सरांचं असू द्या, गॅप देऊनच आहे ना बैल?
गॅप देऊन, गॅप देऊन.
किती किती गॅपचा तरी फरक काढताय आता?
15 दिवस जाते तीच बैल म्हणजे व्यवस्थित सरळ म्हणजे हे व्हायला. आता आहे बैल व्यवस्थित, पण नाही लय पळवून, रोज पळवून काय करायचं.
अमरशेठ आता मोठमोठ्या गाड्यांवर बसायला लागलाय, काय सांगाल त्याच्याबद्दल जरा? सुरुवात तर चालू झाली आहे चांगली.
सुरुवात चांगली म्हणजे आपण गाडी बी हाणतोय तेवढे ते आहे ना, म्हणून माणूस बसवतोय, नाही तर काय आहे. गाडी कमी हाणत असल्या कोण बसवतोय तेव्हा ते.
तुम्हाला पण चांगला अनुभव असेल, अनुभव सांगा एखादा बैलगाडी क्षेत्रातलं कसं वाटलं तुम्हाला? क्षेत्र कसं आहे?
अनुभव बरे झाले, ते अनुभवच काय आहे तेव्हा ते.
लांबची जवळ येते, जवळची लांब जाते, त्याचं काय आहे?
म्हणजे कंटिन्यू चालूच असतं क्षेत्र, तुम्हाला वाटतं कमी जास्त होणं?
क्षेत्र कमी जास्त होतंच, आता काय त्याला लय लक्ष देत बसायचं नाही.
पहिरच सगळं आहे का नाही?
हो.
ती नियोजन जोरात केलं पण अमरशेठ ना माई बॅन बाकीचं.
हो, ते नियोजन झालं होतं चांगलं. ते आम्ही गेलो गाठ घेऊन, मामांशी बोलून केलं होतं नियोजन.
आपली जुनी जुडी
नाही.
सगळ्या नियोजनाचा खेळ आहे ना अमरशेठ?
होय.
नियोजन खट्ट पाहिजे हा?
नियोजन पाहिजे, नियोजनाशिवाय काय, बैल 2 नंबरचे असले तर चालतील, पण नियोजन पाहिजे चांगलं.
म्हणजे तुम्हाला वाटतं कधी कधी त्यातनंच बैल एक नंबरची होती का बरं?
त्यातच बैल 1 नंबरची होती ते.
तुम्ही जर फुल लक्ष दिलं तर आपल्या वासराकडे तुम्हाला वाटतील चर्चेत पळते चांगलं म्हणजे.
हो, आता काल बघा की मी तिकडं असून इकडं वासराचं नियोजन करून दिलं तरी नंबर 1 केला.
तुम्हाला कधी कळलं नंबर झालाय का फोन आला?
नाही, फोन येत होता, गट काढला की फोन आला. सेमीला फाटी 2 नंबर आली होती. सेमीला टप आहे म्हटले, बरं असू दे म्हटलं, पळवा, काय होईल ते होईल. सेमी काढला, सेमी काढल्या म्हटलं 1 नंबर करते गाडी आपली, 1 नंबर कडन.
तुम्हाला अंदाज लागला का स्पीडलाच?
हां, गती चांगली होती ना गाडीला.
काल पण चांगलीच बैल होती ना तिथं अड्ड्यावर?
हो, चांगले आजच बैल चालला, चांगले बैल होती, वासरं बिसरं चांगले होते.
मग सगळे टॉपची आदत होती आहे ना?
होय.
मग चांगलं झालं काय ना आपलं आदत आहे काय?
आजच आहे आपला अजून.
दिसाय मोठा आहे का ना? ह्याचं काय?
हां, जरा मोठा. त्याचं काय अजून फेरा एक काढलाय, राहिले बाकीचं आता बघूया, फेरा काढायचं, फेरा नवीनच आहे ते.
ह्याचं कसं कसं? म्हणजे घरची गाडी दिसेल
घरची गाडी पळवू काय त्याला.
नाही म्हणून ह्याचं नाव काय म्हटलं अमर शेठ?
चंदन.
आणि हो नंद्या.
नांद्या.
ही शेड तुमचं आहे का नाही अमर शेठ? तुमचं का इतक्याला शेड आहे राहणार असले का बघ.
आहे की वडील असतेच करायला, आपण जर नसलो तर.
किती वेळ तुम्ही लक्ष देता तुमच्या वासराकडे स्वतः?
सकाळचं 1-2 तास असतो, संध्याकाळचं 1-2 तास. संध्याकाळचं म्हणजे मैदानाला नसलो तर, मैदानाला गेलो तर नाही मग परत.
अरे म्हणजे कधी कधी यायला बी येत नाही. आता इथनं बकासूरची गाडी पळावी तुम्ही त्या दिवशी इकडे गेला पुण्याला, कसं जाता येता काय?
हो, गाडी घेऊन जायचं मोठी गाडी असते, नाही तर मग काय ट्रॅव्हल्सनं गेलं तर चालतंय काय.
हां हां तिथं आपलं जायचं आदल्या दिवशी जातं कसं?
हो, नाही त्यात सकाळ लवकर निघलं की जातंय बरोबर टायमिंगला.
प्रवास करायला लागतोच आहे ना अमर शेठ चित्र
प्रवास असले हो, प्रवास करायला लागतोय त्याला काय.
लांब लांबचा आहे ना. तुमच्या पण वासरांसाठी शुभेच्छा बरं का अमर शेठ.
धन्यवाद.